नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत वृश्चिक राशीनंतर येणारी धनु राशी म्हणजे नववी राशी, मे दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची धनु राशीच्या. हे राशी भविष्य आपण चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेतोय. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं नाही, कारण त्या राशीसाठी आहेत. आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हा सिद्धांत मात्र विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतातच, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपण जाणून घ्यायचे आहेत. तसेच कोणता करायचा आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून होतं आहे सुरू चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. हा गुरुग्रह आपल्या राशीला सहाव्या स्थानातून गोचर भ्रमण करताना दिसतो आहे. कुंडलीमधलं सहावं घर हे शत्रू स्थान किंवा रोगस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. काय असणार आहे गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षासाठी, हे आपल्याला आपल्या राशीसाठी जर जाणून घ्यायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे चॅनलमध्ये आणि त्याची लिंक मुद्दाम खाली जाऊन दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा चॅनलमध्ये सर्चसुद्धा करू शकता. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा मे महिना आपल्या धनुराशीसाठी. एकतर मंडळी, आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु हा गुरुग्रह असून गुरुग्रहाचं एक मे पासून राशी व स्थान परिवर्तन होऊन गुरुग्रह कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये वृषभ राशीमधून या संपूर्ण तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण सुरू करतोय आजच्या मे महिन्यापासून. गुरुग्रहाच्या दृष्टीमध्ये अमृत असतं. अशा या गुरुग्रहाची शुभ आणि लाभाची दृष्टी आपल्या कुंडलीच्या दहाव्या, बाराव्या आणि दुसऱ्या घरावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रात सकारात्मक वाढ होऊन आपल्या कार्याचं यश, कार्यातून होणारी धनप्राप्ती याचे योग या मे महिन्यापासूनच सुरू होत आहे, ज्यामुळे जीवनाला एकदम अनपेक्षित असा यूटर्न मिळताना दिसतोय. सकारात्मक कलाटणी मिळणार आहे आपल्या आयुष्याला आणि याची सुरुवात होणार आहे याच मे महिन्यापासून. त्यामुळे जीवनात ज्या काही नवीन कार्याची उभारणी करायचं आपण ठरवलेलं आहे, आपला मानस आहे, नियोजन आहे, त्या सगळ्याची उभारणी या महिन्यापासून सुरू करू शकता. जीवनामध्ये यश, सुख, समाधान, संपत्ती, प्रेम, सुदृढ आयुष्य, आरोग्य मिळवण्याच्या हेतूने नियोजन करू शकता आणि जी काही कृती करायची आहे त्याची सुरुवात याच महिन्यापासून आपल्याला सुरू करायची आहे. मात्र महिन्याच्या सुरुवातीला गुरुग्रहाचं होणारं गोचर भ्रमण हे कुंडलीच्या सहाव्या घरातून होत असल्यामुळे आपल्याला या महिन्यात आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र प्रचंड सतर्कता बाळगावी लागणार आहे. जसं की खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, ज्यांना आधीपासूनच वजन वाढीचा धोका आहे त्यांनी अवश्य आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. वातविकार, पोटाचे आजार, पचनसंस्थेचे आजार, हृदयविकार, मधुमेह असलेल्या राशीच्या मंडळींनी तर या महिन्यामध्ये आपलं पथ्यपाणी अगदी काटेकोरपणे सांभाळायचं आहे आणि म्हणूनच योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा, म्हणजे त्रास वाढणार नाही. चतुर्थ स्थानातील मंगळ आणि राहू या ग्रहांची युती जी राहणार आहे संपूर्ण महिन्यासाठी, त्यामुळे आपल्या अतिस्पष्ट बोलण्यावर थोडा ठेवावा लागणार आहे संयम, नाहीतर आपल्या घरामधील असणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींबरोबरचे वाद मात्र वाढू शकतात, कारण चतुर्थ स्थानाला वास्तुस्थान सुखस्थान म्हणतात. विशेष करून आपल्या आई-वडिलांबरोबर काही मतभेद होणार नाहीत याची काळजी आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना घ्यायची आहे संपूर्ण महिन्यात. घराच्या संदर्भात काही डागडुजीचं काम जर काढलं असेल तर कामावर मात्र आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यावं लागणार आहे. विशेष करून या महिन्यामध्ये घरामध्ये असणारे आपली जी गॅस सिलेंडर आहे, अग्नी, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत रोषणाई या संदर्भामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करून चालणार नाही. या बाबतीमध्ये जरा डोळ्यात तेल घालून लक्ष द्या. घातपात आणि अपघाताची शक्यता या अग्नितत्वाच्या गोष्टींपासून आपल्या राशीला संभवते आहे, त्यामुळे सांभाळा. या महिन्यातील नवीन जागेच्या खरेदीच्या व्यवहारामध्ये सुद्धा कागदपत्रांच्या बाबतीमध्ये आपल्याला घ्यायची आहे प्रचंड काळजी, कारण याच चतुर्थ स्थानातून बुधग्रहाचं त्याच्या नीच राशीमधून म्हणजे मीन राशीमधून गोचर भ्रमण सुरू असणार आहे. कागदपत्रांची पूर्ण तपासणी केल्याशिवाय कोणतेही घराच्या खरेदीचे व्यवहार या महिन्यात करू नका, नाहीतर त्रास होईल. पंचम स्थानामध्ये दहा तारखेनंतर येणारा हा बुधग्रह आणि त्या ठिकाणी आधीपासून असलेले रवी आणि शुक्रग्रह हे विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासामध्ये खूप चांगलं यश मिळवून द्यायला मदत करताना दिसत आहेत. Medical, fine art, architect, law, banking, business management अशा क्षेत्रामध्ये अभ्यास करत असणाऱ्या, करिअर करत असणाऱ्या, शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना हा महिना विशेष लाभाचा आणि शुभकारक राहील. जॉब प्लेसमेंटमध्ये सुद्धा चांगली संधी मिळेल, त्या दृष्टीने आपली तयारी मात्र अवश्य वाढवा. मात्र दहा तारखेपूर्वी आपल्या इंटरव्ह्यूवरती आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. आपल्या सातव्या आणि दहाव्या म्हणजे कर्मस्थानाचा स्वामी ग्रह बुध हा दहा मे नंतर कुंडलीच्या पाचव्या अतिशुभ स्थानामध्ये येतोय, जे नोकरदार आणि व्यावसायिक या दोन्ही मंडळींना आर्थिक लाभाच्या संधी मिळवून द्यायला शुभ आहे. व्यावसायिकांना नवीन प्रॉडक्टवरती काम करायला, नवीन प्रॉडक्टची एजन्सी, डिस्ट्रीब्युशन स्कीम घ्यायला, नवीन जागेमध्ये आपला व्यवसाय स्थलांतरित करायचा असेल तर त्यासाठी, तसेच आपल्या उद्योगाची नवीन शाखा सुरू करायला हा महिना व्यापारी बंधूंना उत्तम लाभदायक आहे. Travels and tourism, publication, social media, event management, advertisement, Accounting, share market, tax consultant, investment consultant, courier services ह्या ज्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या राशीची मंडळी सेवा देत असतील, म्हणजेच व्यवसाय करत असतील, ज्यालाच आपण सर्व्हिस सेक्टर म्हणतो, अशा मंडळींना आपल्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये नवीन निर्णय घ्यायला, व्यवसाय वाढवायला सुंदर संधी आहे, नवीन क्लायंट्स मिळवायला संधी आहे. व्यवसायाच्या वाढीसाठी नवीन मार्केटिंग पॉलिसी अवश्य आपल्याला अंमलामध्ये आणायची असेल तर या महिन्यात त्याचा लाभ घेऊ शकता. व्यवसायाला ह्याचा लाभ अप्रतिम योग या महिन्यामध्ये जुळून आलेला आहे. जाहिरातीच्या माध्यमातून नवीन लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अवश्य नियोजन करू शकता. तर नोकरदार मंडळींना नवीन चांगल्या पगाराच्या नोकरीचा शोध घ्यायला आणि जी मंडळी नवीन नोकरीची संधी शोधतायत त्यांनी चांगली मनासारखी संधी मिळवायला हा महिना नोकरीसाठी शुभ आहे. अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र जरा जास्त वाढवा. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात कुंडलीच्या सहाव्या घरात होणारी गुरु, शुक्र, रवी या ग्रहांची युती सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करण्याची संधी देणारी राहील. अशा संधीवर अवश्य लक्ष ठेवा. तर ज्यांना नव्याने शैक्षणिक क्लासेस, शेअर मार्केट, कायद्याचा अभ्यास, लॉ, पत्रकारिता यामध्ये करिअर सुरू करायचं आहे त्यांनी अवश्य योग्य मार्गदर्शन, योग्य नियोजन करून या महिन्यात या कार्यक्षेत्रात पदार्पण करण्याचे आपलं निश्चित धोरण आखू शकता. या महिन्यातील रवी, शुक्र या ग्रहांची युती अनुक्रमे पाचव्या आणि सहाव्या घरातून होत असल्यामुळे आर्थिक नियोजन व आर्थिक गुंतवणूक व्यवस्थित अभ्यास करून केल्यास आर्थिक फायद्याची गणितं उत्तमरित्या जुळून येताना दिसतील. जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य या महिन्यात जरा जोरकस प्रयत्न वाढवा. आर्थिक फायद्याचे लाभ दिसत आहेत. सरकारी क्षेत्रातून कामाच्या संदर्भात काही नवीन चांगल्या लाभाच्या संधी मिळवून देणारा हा महिना राहणार आहे, तेव्हा अवश्य या संधीवर सुद्धा लक्ष द्या. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी आपल्या कामावर लक्ष द्यायचं आहे. विशेष करून बदलत्या काही सरकारी नियमांची अंमलबजावणी आपल्याकडून योग्य रीतीने होते का याची अवश्य खात्री करून घ्या, म्हणजे अडचणी वाढणार नाहीत. विवाह इच्छुक मंडळींना विवाहाचा निर्णय घेण्यासाठी आणि योग्य जोडीदाराचा शोध घेण्यासाठी रवी, शुक्र, गुरु या ग्रहांची साथ उत्तम आहे. मात्र मे आणि जून या महिन्यामध्ये गुरु आणि शुक्र ग्रहांचा अस्त असल्यामुळे विवाहाचे शुभ मुहूर्त मात्र असणार नाहीत, याचीही दक्षता घ्या. आणि हो मंडळी, शुभ मुहूर्ताचा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे मे महिन्याचा, अवश्य पहा, लिंक खाली दिलेली आहेच. संततीचा निर्णय घेण्यासाठी हा महिना उत्तम आहे आपल्या राशीला. आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंद द्विगुणित करणारा हा महिना आपल्यासाठी राहतो आहे. कुटुंबाबरोबर सहली, यात्रा सुद्धा घडवेल. घर, जमीन जुमला, शेतीवाडी यामध्ये गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न अवश्य वाढवा आणि शोध सुरू करा.
म्हणजे हा एप्रिल मे जून महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच घर खरेदी करण्यासाठी, बांधकामासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये सध्या जर अडचणी येत आहेत तर नक्की काय येत आहेत, काय करायला पाहिजे त्यासाठी आणि कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला मनासारखं यश देऊ शकतं, यामध्ये हे कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कसं करतं आपल्याला मदत, याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले, मुद्दामून ते व्हिडिओ पहा, लिंक खाली दिलेली आहे. तसेच मंडळी आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, नक्की यश कुठे आहे आणि किती आहे, अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती अवश्य घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर मंडळी आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीच दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात I T, entertainment, engineering, finance, pharma, electronic, steel, oil, infra या सेक्टरमध्ये गुंतवणूक करण्यासाठी फायद्याचे योग आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला विशेष लाभाचा राहणार आहे. नवीन अकाउंट सुरू करायचा असेल तरीसुद्धा हा महिना उत्तम आहे. तर मंडळी ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची ह्या मे महिन्यातल्या ग्रहांची परिस्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्या राशीला परिणाम. म्हणजे आपण राशी भविष्य पाहतोय हे मासिक राशी भविष्य, आणि ह्या मासिक राशी भविष्याच्या अभ्यासामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात दुसऱ्या राशीमध्ये अत्यंत कमी दिवसांसाठी म्हणजे सव्वा दोन दिवसांनी तो आपली सतत राशी आणि घरं बदलत असतो. त्यामुळे या संपूर्ण महिन्यात म्हणजे तीस ते एकतीस दिवसामध्ये चंद्र सगळ्याच बारा घरातून बारा राशीतून भ्रमण करताना दिसतो, गोचर भ्रमण. आणि असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बाराव्या घरातून असतं त्यावेळेला मात्र आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यामध्ये असं जे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं असणार आहे ते अनुक्रमे नऊ, दहा, तेरा, चौदा, तेवीस, चोवीस या सहा तारखा आहेत. त्यामुळे या तारखांना सावधानता ठेवा, आपले व्यवहार सांभाळून करा, आरोग्य सांभाळा. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये जे असणार आहे ते असणार आहे एक ते आठ अकरा, बारा, पंधरा ते बावीस आणि पंचवीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान गोष्टींची खरेदी करायची असेल, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर या काळात आपण अवश्य घेऊ शकता. या महिन्यातले शुभ परिणाम ग्रहांचे वाढवण्यासाठी बुध ग्रहाचा मंत्र आपल्याला करायचा आहे. अत्यंत सोपा मंत्र, ओम बुधाय नमः, एक माळ अवश्य करा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. म्हणजे हा चौदावा अठरावा अध्याय स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात. तर ही होती धनुराशीची या मे महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच मिळण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा अप्रतिम ग्रंथ परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्री यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा माहिती आपण व्हॉट्सअप करून आधी घ्यावी आणि त्यानंतर आपली ऑर्डर जर असेल तर अवश्य या नंबरवरती बुक करू शकता, nine eight nine two one five six one six three. तर असा आहे हा धनुराशीचा मे महिन्यातला प्रवास. पुढच्या भागात शनिग्रहाची मकर राशी काय सांगते ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.